भरलं वांग, वांग बटाटा, वांग बटाटा रस्सा, वांग्याच्या फोडी, तव्यावरचं वांग, खारं वांग, भरीत हे सगळं खाऊन कंटाळला असाल तर हे मस्त असं कुरकुरीत wangyache kaap आहेत. खूप चवदार लागतात, मला प्रचंड आवडतात. म्हणजे मस्त असा भात, त्याच्यावर वाफाळती डाळ गरमागरम आणि त्यासोबत आहे ना हे वांग्याची कापं, आ सुख. <laughs> पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आत्तापर्यंत ना तुम्ही भरलं वांगं खाल्लं असेल, वांग्याचं भरीत खाल्लं असेल, वांगा बटाटा रस्सा खाल्ला असेल, वांगा बटाट्याची फोडी खाल्ल्या असतील, आचारी स्टाईल लग्नाच्या पंक्तीतला वांग बटाटा सगळं खाल्लं असेल, पण हे ना अतिशय कुरकुरीत असे wangyache kaap आहेत. मुख्य म्हणजे फटाफट बनवून तयार होतात आणि वांग्याची भाजी न आवडणारी ना नक्की आवडीने खातील, इतके चटपटीत बनतात. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी ना यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. सुरुवात काय करायची, सुरुवात घ्यायचा आपला मसाला, मधुराज रेसिपीचं लाल तिखट बेडगी मिरची पावडर. काही ठिकाणी बॅडगी मिरची पावडर असंही म्हटलं जातं, स्पेसिफिकली कर्नाटकात. सो छान असा दणदणीत दोन चमचे यामध्ये घालायची आहे धणेपूड एक चमचाभर, अगदी अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळे सुके मसाले एकत्र असे मिसळून घ्यायचे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता पुढे काय करायचं, काही नाही, असं मस्त भलं मोठं भरताचं वांगं घ्यायचं, छान असं टणक वांगं बघून घ्यायचं आणि हे भरताचं वांगं आहे हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पुसून घेतलं आहे. आता सुरी घ्यायची आणि याने एकतर देठाकडचा पोर्शन आपण कट करून घेऊयात. हे ना लगोलग स्टेप केली पाहिजे आणि छान असे खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही असे कापं करून घ्यायचे, स्लायसेस करून घ्यायचे. साधारण एक सेंटीमीटर इतके थिकनेस पास होतो. हे काप आहे ना चिरून ठेवायचे नाही कधीच, नाहीतर ते काळे पडतात, मग पाण्यात वगैरे ठेवावे लागतात. त्यामुळे शक्यतो लगोलग असे चिरायचे आणि प्रोसेस करून घ्यायची. म्हणून मग मसाला आधी मी तयार करून ठेवलेला आहे. मस्त. आता या सगळ्या वांग्यांच्या कापावर मीठ लावून घ्यायचं. मिठामुळे काय होतं ना, याला पाणी सुटतं कापांना आणि याचं मसाल्याचं कोटिंग पण छान टिकतं मग याच्यावर, आणि वांगं काळं पण पटकन पडत नाही. त्यामुळे सढळ असं मिठाचा हात लावून घ्यायचं. आणि हा जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे हा मसाला फक्त यावर स्प्रिंकल करून घ्यायचा आणि हे वांगं दोनही बाजूने छान कोट करून घ्यायचं.
मस्त असे wangyache kaap घोळून घेतले की यावर आहे ना, एकतर फोडींला तुम्ही लिंबाचा रस चोळू शकता, पण मी मसाल्यावर टाकते थेंब थेंब. यामुळे काय होतं ना, याला जे आपण रवा लावणार आहोत किंवा जे कोट करणार आहोत ते कोटिंग छान बसतं. हे असं लिंबूची रस वर्ण लावल्यामुळे थोडा ओलावा येतो आणि रवा छान यामध्ये घोळला जातो. आता बारीक रवा आहे इथे, या रव्यामध्ये घालूयात थोडंसं मीठ आणि हा जो उरलेला मसाला आहे हा पण यामध्ये घालून घ्या, मिसळून घ्यायचं. वा, आणि हे wangyache kaap छान कोट करून घ्यायचे. मीठ लावलंय त्यामुळे वांग्याला ऑलरेडी मॉइश्चर सुटायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे रव्याचं कोटिंग अगदी इझिली बसतं, फार काही त्रास होत नाही. आणि आता हे फ्राय करूयात. तेल तव्यामध्ये गरम केलेलं आहे. आता शालो फ्रायच करायचं आहे, डीप फ्राय करायची गरज नाही आहे. हे काप छानपैकी तेलामध्ये असे ठेवायचे आणि आता खालची बाजू छानपैकी खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. आता जवळपास खालची बाजू छानपैकी फ्राय होत आलेली आहे. आता थोडंसं तेल वरच्या साईडने घालायचं, एखाद थेंबभर, आणि हे कापा आता उलटवायचे आणि वरची बाजू पण छान अशी भाजून घ्यायची. आहा, क्या बात आहे. एवढा मस्त खमंग असा सुवास दरवळतोय ना या कापांचा आणि दिसतायत काय भारी, म्हणजे याच्यापुढे फिश फ्राय पण फिक्का आहे. मस्त गरमागरम वाफाळता भात, त्यावर वरण, नुसतं मला खरं तर प्लेन भाताबरोबर खायला हे जाम आवडतं आणि चुरून चुरून हे कापं खायचे. आहा, मस्त. आता ही बाजू पण छानपैकी भाजून घेते. चला, दोनही बाजूने कापं जबरदस्त फ्राय करून झालेली आहेत, अतिशय कुरकुरीत बनतात. हे बघा, पण आहे ना, हे बनवून ठेवू नका, कारण वांग आहे, त्यामध्ये पाणी आहे, वांग्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे खूप वेळ ठेवलं तर ते मऊ पडतात. जेव्हा बनवायचं तेव्हा लगोलग बनवा आणि लगोलग खा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त खमंग रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.